वाजवणार, पण कडी वाजवायचं धाडस संभाजी महाराज झालं नाही. बाहेर मुलगा आला हे छत्रपतींच्या लक्षात आलं, पावलं वाजली, कोण आलंय म्हणून दार उघडायला छत्रपती दरवाजा पण आले, पण तेवढ्यात त्यांच्या लक्षात आली ही पावलं शंभूची वाजतायत. पण आतून बापाला कडी उघडण्याचं धाडस झालं नाही आणि मुलाला कडी वाजवण्याचं धाडस झालं नाही. कारण का, मध्ये जो दरवाजा उभा होता तो छत्रपती पदाचा होता. छत्रपतींनी विचार केला, आता जर मी कडी काढली तर इतिहास लिहिला जाईल आणि इतिहासात आलं असं लिहिलं जाईल का छत्रपतींनी सुद्धा आपल्या मुलाच्या चुकांवर पांघरून घातलं. आणि इथून पुढचा समाज असंच करील, आपल्या मुलांच्या चुकांवर पांघरून घालत राहील आणि शेवटी आदर्श काय राहील. म्हणून आतून बाप स्फुंदत होता आणि बाहेरून पोरग रडत होत. मग दुसऱ्या दिवशी छत्रपती येसुबाईला विचारतात, सुनबाई, शंभूराजे रात्री पन्हाळ्यावर गेले, तुम्हाला वाईट लागलं असेल, आम्ही शिक्षा केली. ते म्हणल्या, नाही मा, म्हणजे तुम्ही चुकीचे नाही. मग त्यावेळेस ते विचारतात, सुनबाई, हे पोरग कधी तुझ्याजवळ माझ्याबद्दल काही बोललं का? तर त्यांनी हळूच असा मुजरा करत म्हणाल्या, मामनजी मला माफ करा, पण स्वारींचं असं म्हणणं आहे, तुमच्या मुलाचं असं म्हणणं आहे, तुमचं गादीव जेवढं प्रेम आहे राजगादीवर तेवढं तुमच्या मुलावर प्रेम नाही, असं ते म्हणतात. युवराज असं म्हणतात का आबांचं राजगादीव जेवढं प्रेम आहे तेवढं आमच्यावर प्रेम नाही. आबा गादीवर प्रेम करतात पण आमच्यावर प्रेम करत नाही. आमचा बाप असा आहे, आमचं जिवंतपणी पिंडदान करतो. कोणता बाप असा आहे आपल्या मुलाचं जिवंतपणी पिंडदान करतो? आमच्या बापाने आमचं जिवंतपणी पिंडदान केले, आम्हाला अर्पण करून टाकले, आम्ही त्यांचे नाही राहिलो. हे ऐकल्यानंतर छत्रपतींच्या डोळ्यांच्या कळा ओल्या झाल्या. ते म्हणले, सुनबाई असं का म्हणतो तो? तर त्यावेळेस त्या म्हणतात, आग्र्याहून सुटल्यानंतर 17 ऑगस्ट 1666ला तुम्ही आग्र्याहून सुटलात, पण मथुरेला आल्यानंतर कृष्णाजी पंतांच्या वाड्यावर तुम्ही त्यांना टाकून आलात. तेव्हापासून त्यांचा असा समज आहे आबांना राजगादी महत्वाची, आम्ही नाही. छत्रपती म्हणजे त्याला मागं टाकून येणार आम्ही भित्रे नव्हतो, भ्याड नव्हतो, पळकुटे नव्हतो. त्याला मागे टाकण्याचा एकच उद्देश होता सुनबाई, गादीचा वारस वाचावा. पण ज्यावेळेस आम्ही सकाळी निघालो आणि या पोराने आमच्या कमरेला मिठी मारत म्हणाला, आबा आम्हाला सुद्धा तुमच्यावर यायचं, आबा तुम्ही आम्हाला तुमच्यावर नेणार नाहीत का, आबा आम्हाला तुम्ही इथं टाकून चाललात का आबा? सुनबाई, त्या मुलाने जेव्हा मिठी मारली ना, आम्ही मुघलांच्या मिठीतून अलगद सुटलो.
पण या 9 वर्षाच्या पोराने जेव्हा मिठी मारली, या कवळ्या मिठीतून सुटताना आमच्यातला बाप जागा झाला आणि एका क्षणात वाटलं, नको ते राज्य, आपली मुलं, आपली बायको यांना एवढा वनवास देण्यापेक्षा कधी रात्र नाही, कधी दिवस नाही, काही नाही, कुठला दिवस कधी आला, कुठे मावळला हे आमच्या लक्षात येत नाही. ज्यांच्यासाठी हिंदवी स्वराज्य उभं करतोय ते आमच्या पाठीशी आहेत. सुनबाई, आम्हाला मुघलांपासून कधीच भीती वाटली नाही. आम्ही जो घाबरलो कोणाला, फक्त आपतीवर्गीयांना. आम्ही मुघलांना कधीच घाबरलो नाही. आम्ही सातत्याने भीतोय ते फक्त भावकी आणि आप्तवर्गीय. हे दौलतराव मोरे, खंडोजी खोपडे यांनी जर आम्हाला साथ दिली, आम्ही जगावर राज्य मिळवू. औरंगजेब भित्रा आहे, तो किल्ल्यात लपून राहतो, सैन्य लढायला पाठवतो. आम्ही सैन्याच्या पुढे असतो, सैन्य आमच्या मागं असतो. आम्ही भित्रे नाही आहेत त्याला मागं टाकून येणार आहे. पण जेव्हा या पोराने आम्हाला मिठी मारली तेव्हा आमच्यातला बाप जेव्हा जागा झाला तेव्हा क्षणात वाटलं सगळं बंद करायचं आता, बस. आपली मुलं, आपली बायको, आपला प्रपंच, जहागीर सांभाळायची, मुजरात करावा लागेल, औरंगजेबाला करता येईल, पण आपण वतनाचे मालक आहेत, आपल्याला काय कमी, आपण सुखात राहू शकतो. पण दुसऱ्या क्षणाला पोराच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला आलेला माणूस माणूस तरी डोळ्यापुढे आला. राजे, पोराच्या लग्नाला आम्ही येऊ. जो गेला सुनबाई परत आलाच नाही. एक न्हाव्याचं पोरग मला म्हणाला, राज माझ्या पोशाखात मेलो तर एक न्हाव्याचं पोरग म्हणून मरल, पण तुमचा पोशाख घालून जर मरण आलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं मरण आमच्या वाट्याला जर तुमचं मरण येत असेल, हजार वेळा मरू राज. जो गेला परत आलाच नाही सुनबाई. प्रतापराव गुजर सरसेनापती, बहलोल खान पकडला, सोडून दिला. रागात आम्ही बोललो, जोपर्यंत आम्हाला बहलोल खान आमच्या पुढे हजर करत नाही तोपर्यंत तोंड दाखवायचं नाही. जो गेला, वेडात दौडले वीर मराठे सात, म्यानात उसळे तलवारीची पात, आणि वेडात दौडले वीर मराठे सात, जे गेले ते परत आलेच नाही सुनबाई. 5 तोफांचे आवाज कानावर येईपर्यंत बाजीने खिंड लढून धरली, घोडखिंडीची पावनखिंड झाली. तो बाजी डोळ्यापुढे आला आणि एका क्षणात ती मिठी सोडली. ती मिठी सोडवताना आमची काय अवस्था झाली शंभूला म्हणावं, हे बाप झाल्याशिवाय नाही कळत. आईला रडून दाखवता येतं सुनबाई, आईला डोळ्यात पाणी आणून दाखवता येतं, बापाला डोळ्यात पाणी नाही आणता येत. बाप जर डोळ्यात पाणी आणतो तो भित्रा आहे.
बाप जर डोळ्यात पाणी आणतो तर त्याच्याकडे धाडस नाहीये याची जाणीव इतरांना होऊ नये म्हणून त्याला रडता नाही येत. त्याला रडायचं असेल तर अंधारात जावं लागतं. त्याला रडायचं असेल तर त्याला आपल्या उशी खाली डोकं घालून धुमसून रडावं लागतं. ज्याला कुणी बघणार नाही अशा ठिकाणी रडतो तो बाप. आम्ही कठोर नाही आहेत, आम्ही निर्दयी नाही आहेत, आमच्याही डोळ्यात पाणी येतं सुनबाई, पण आम्हाला समोर नाही रडता येत, आम्हाला पावसात रडावं लागतं. पावसात रडणारा दिसत नाही रडतोय, तसं रडावं लागतं आम्हाला. आम्ही सुद्धा एक कोणीतरी आहोत, आम्हाला सुद्धा काहीतरी दिलं आहे, आम्हाला सुद्धा काहीतरी आहे. शंभूला सांग आबांचा जीव आहे म्हणा. मुकर्रब खानाने शंभूराजांना जेव्हा पकडलं आणि औरंगजेबाच्या समोर हजर केलं, साखर दड्डाने बांधलेला शंभूराजा जेव्हा औरंगजेबाच्या समोर हजर झाला आणि औरंगजेब उंच सिंहासनावर बसलेला आहे, पिकलेली दाढी त्या औरंगजेबाने स्वतःची अशी कुरवाळली आणि संभाजी महाराजांना नखशिखांत न्याहाळले. 1666ला हे पोरग जेव्हा आमच्या आग्र्यात आलं तेव्हा हे 9 वर्षाचं होतं, आज 32 वर्षाचं आहे. धिप्पाड छाती, उंच भाळ प्रदेश, सरळ नासिका, करारी नजर, पाठीपर्यंत लोळणारे ते केस, धिप्पाड देहाचा तो युवराज पाहताना औरंगजेब काही क्षण संभाजी महाराजांना पाहत राहिला. त्याची नजरेला नजर द्यायची औरंगजेबाची सुद्धा धाडस होईना. त्या औरंगजेबाला शंभूला जवळून बघण्याचा मोह झाला. म्हणतो औरंगजेब कोणासाठी सिंहासनावर खाली उतरला नाही, पण संभाजी महाराजांसाठी खाली उतरला. तो जेव्हा सिंहासनावर खाली उतरला तेव्हा प्रधानमंडळ सुद्धा त्याचं अवाक झालं, महाराज खाली का उतरले? कारण औरंगजेबाच्या समोरून जर बोलायचं असेल तर नाकावर रुमाल ठेवावा लागतो, नाक घासावं लागतं, आणि तो औरंगजेब खाली उतरलाय. तो संभाजी महाराजांच्या जवळ आला. शंभू राजांना त्यांनी असं नखशिखांत न्याहाळलं आणि औरंगजेबाने अलगद संभाजी महाराजांच्या कमरेला दोन्ही बाजूनी असा हात लावला. जसा औरंगजेबाचा स्पर्श झाला, शंभूराजांचं अंग शहारलं. त्याने आपले विस्कटलेले केळ असे हलवले आणि खळकने असे डोळ्यातून आसू झाला शंभूच्या वाहिल्या, गालावर ओघळल्या आणि जमिनीवर पडल्या. तेव्हा कवी कलशाने पाहिलं. कवी कलश म्हणतो, युवराज आप रो रहे, रडताय, घाबरलात.
घाबरला का औरंगजेबाला? त्या संभाजी महाराजांशी मान हलवली, नाही म्हणून मित्र नाही. डोळ्यात पाणी का युवराज? वयाच्या 14 वर्षी 6 ग्रंथ लिहिणार आमचा युवराज, वयाच्या 28 वर्षी 105 लढाई जिंकणारे आमचे युवराज, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजिती दात, हे मराठ्यांना ताकद दाखवणार आमचा युवराज, रडताय आप? आप रो रहे? तेव्हा संभाजी महाराज म्हणतात, नाही मित्रा, औरंगजेबाला थोडं घाबरलोय, मृत्यूला थोडं घाबरलोय, पण डोळ्यात पाणी का? तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेलं उत्तर आहे का? डोळ्यात पाणी यासाठी आलं मित्रा, औरंगजेबाला घाबरलो म्हणून नाही, फितुरीकरांचा विजय झाला म्हणून नाही, आता माझे तुकडे तुकडे हा करणार म्हणून नाही. माझ्या डोळ्यात पाणी का आलं माहितीये? आज आबांची आठवण झाली, आज बापाची आठवण झाली. आज जर माझा बाप असता, आज जर माझे आबा असते, आज लाख प्रयत्न करून माझ्या बापाने मला सोडवलं असतं. सोडवायला बाप नाही म्हणून डोळ्यात पाणी. अशा कठीण प्रसंगाला.